सर्व आघाडीच्या वतीन आपल्या पत्रकार रांधवचं अभिनंदन करतो एक विकासाच्या मुद्द्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊ पाहत आहे आणि ह्यांना म्हसवळ नगर परिषदेच्या जनतेला आशीर्वाद बांधण्यासाठी आम्ही रांगणात येत आहे शिधनाच्या कृपेनं आमच्या पॅनॉलला यशस्वी मिळावं अशी आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद काढण्यात येत आहे विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असाल ते शिवसेना असेल सर्वच स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत ते पक्ष एकत्र करून आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतो या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी आम्ही एक ह्या युद्धाभूमीला तयार झालेलो आहे स्थानिक इथलं नेतृत्व आहेत तिथले विद्यमान आमदार साहेब मंत्री साहेब आघाडीच्या दृष्टीने आमची आहे जनतेपर्यंत जावा आणि विकासाला मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही आजची पत्रकार परिषद घेत आहे सिद्धनाथ श्री नगरी मसवड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचं आहे त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र यायचा निर्णय झालाय मध्ये आतापर्यंत ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या दा गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही दुर्दैव आहे पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगतायत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालं आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं एकत्र निवडणूक लढवण्याचं निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची घोडदौड भविष्य काळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इथं राहत असताना सुरक्षित वाटावं एखाद्या ठिकाणी गेलो का तर लोक म्हणतात की तुमच्याबरोबर बोलताना आम्हाला भीती वाटते कोणतरी आम्हाला रोकेल काय अशी कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आज मसोळ शहरामध्ये सिद्धनाथाचा आशीर्वाद घेऊन एक वेगळं सोशल इंजिनिअरिंगचं सर्व राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांनी एकत्र घेऊन एक, एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब आहेत असतील आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब आणि आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन म्हणजे त्यामध्ये महाभाई जगताप पण आहेत ते समजाच कामानिमित्त बाहेर गेलेत बाकी आहेत सगळेच मग काँग्रेसचे असतील इथं सगळे सगळ्या पार्टी जे काही एकाच एक लढत कशी देता येईल याच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र बसलो होतो मग मनोज पोळ असतील सगळे आम्ही काल एकत्र बसलो होतो बाबर सर बाबर सर आहेत आग ते बाहेर गेलेत म्हणजे आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेबांचाही गट आहे बाबर सर आहेत जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एकाच एक मसोड शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो आणि आज आपल्याला जा जानकर साहेबांनी आणि आदरणीय देशमुख साहेबांनी सांगितलं आहे अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन मसवडचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल किंबहुना सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर मशड शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी आणि तसं घडावं या भावनेतनं आम्ही एका दिलानं एका विचारानं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जातो आहे आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ताकदीनं लढलं जाईल हा संदेश आपल्या माध्यमातून मशोर शहरातल्या सगळ्या लोकांना पोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहतंय हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळे आपल्या पत्रकार बांधवांना बोलवले आपण सगळे आला आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकतो कविता माजी मंत्री सन्माननीय दानकर साहेब आणि प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सर्व पक्षीय आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिलानं इथं लढणार आहोत मसवडचे ज्या काही समस्या आहेत सर्वात महत्वाची समस्या आहे ती पाण्याची समस्या म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक हक्क असताना ते पाणी मिळत नाहीये पाणी जर जनतेला मिळत नसेल तर पाण्यासाठीच एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे कारण की एक सुरक्षित मुसवट शहर की जे आज नाहीये माणसांच्या मनात भीती आहे म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असतील किंवा सगळीकडेच तो जो एक दबाव माणसांच्या मनावर आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत ते इथल्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या आहेत रस्त्याच्या आहेत रस्ते, रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा रस्ता आहे किंवा माळीगल्लीतला बायपासचा रस्ता आहे राऊतवाडीचा रस्ता आहे अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात तर त्या शहरात शहरातले चहा तर तिथले जनतेच्या हाल आपण बघतोय म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षानुवर्ष आणि मग जाऊनुसतं नाळ फोडणार का पाण्याच्या शुद्ध पाणी येत नाहीये अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहित आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या लागल्या की महारा मसवडमध्ये महापूर जो दुष्काळ भाग आहे आपला की तिथं मसवडमध्ये महापूर काल असेल तर गटार नाही येत व्यवस्थित आज पण तिथं काही काम केले नाही इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही आणि मग फक्त दहशत पसरायची माणसांना कुठं तरी वेटीस धरायचं त्यांना घाबरायचं आणि ही लोकशाही आहे आमचं जे इलेक्शन आहे आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी चा लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे वाचायला वाचा पाहिजे आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघालेत म्हसवडमध्ये जर आपण बघितलं मतदार यादी आहे त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत दुबार मतदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी ओट चोरी सांगितली आपल्याला ती ओट चोरी सगळीकडे ओट चोरी आहे म्हणजे भाजपचं जे सत्तेत आता सरकार बसले ते ओट चोरी करून आलेले आहे आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम वॉटर मटर मीटर आणि गटर हे तर जोडवणारच आहे आम्ही पण हा जो दहशत जी सुरू आहे किंवा ही जी ओट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना आता हे मशीनच्या विरोधातलं हो आहे आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे आणि मसवडचं का मसवडचं शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे पण काही नागरिक शुद्ध शुद्धमधले पण कुणी येऊन दादागिरी करत असेल आणि सर्वात महत्वाचं आमचं जो आघाडी आहे जरी नेतृत्व जानकर साहेबांकडे असेल आणि प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल तर साहेब आमचा अजेंट हाय की आमच्या गावात आमचा कारभार असणार आहे कुणीतरी बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे गाव चालवणार नाही हे गाव आम्हीच चालवणार आहे आमच्या गावात ही माणसं चालवणार सलमान प्रोर ज्या ज्या छोटे पक्षात प्रत्येकाची जी जी मागणी आहे इलिजिबल कॅन्डिडेट कोण जिंकून येणार आहे त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेशन करणार आणि जे पक्ष आहेत त्यांचे त्यांचे चिन्ह त्यांना लढायला मुबाब दिले काय अडचण स्वच्छ चारित्र्य स्वच्छ चारित्र पाहिजेच ना म्हणजे स्वच्छ चारित्र्य पाहिजे विकासाची विजन पाहिजे बाकीच्या नगरपालिकेचं कसं डेव्हलपमेंट झालं आमच्या अठराशे सत्तावन्न कसं पुस्तण्याचा प्रयत्न केला पाहिजे काय नाही विल विचार प्रचार होणार आहे आणि तुम्ही मतदान द्यायचं आहे आम्हाला थँक्यू